नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अदानी समुहाच्या मोहने आंबिवली येथील सिमेंट फॅक्टरीला नागरिकांचा तीव्र विरोध, स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनी भातशेती धोक्यात. कल्याण नजीक मोहने आंबिवली परिसरात अदानी समूहाकडून उभारण्यात येणाऱ्या नियोजित सिमेंट फॅक्टरीला स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ, नगरसेवकांनी जोरदार विरोध केला असून या विनाशकारी फॅक्टरीमुळे स्थानिकांच्या जमिनी, भातशेती धोक्यात येणार असल्याने विरोध वाढवत असून यावर उद्या सुनावणी घेण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. प्रसिद्ध एन आर सी कारखान्याची चारशे पासष्ट एकर जमीन विकत घेतल्यानंतर त्या ठिकाणी सिमेंट फॅक्टरी उभारण्याचा अदानी समूहाचा मनोदय असून अद्याप येथील कामगारांची थकीत देणी देण्यात आलेली नाहीत. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. असे असताना येथे सिमेंट फॅक्टरीचा घाट घातला जात आहे. या प्रकल्पामुळे प्रचंड प्रमाणात प्रदूषण होईल, तसेच स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनी, भातपीक बाधित होतील असा गंभीर आरोप नागरिक आणि लोकप्रतिनिधींनी केला आहे. येथून जवळच असलेल्या मोहिली, गाळेगाव, मानिवली, संतेचापाडा, घोटस ई, पावशेपाडा, कांबा, रायते आदी गावात हा धोका आहे. या संदर्भात नालंदा बुद्धविहार समितीच्या हॉलमध्ये माजी नगरसेवक महेंद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करण्याकरिता सकल भारतीय समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्याम गायकवाड तसेच आयटकचे जनरल सेक्रेटरी सुकुमार दामले उपस्थित होते. या बैठकीत मोहने परिसरातील सर्वपक्षीय नऊ नगरसेवकांनी एकत्रित येत सिमेंट फॅक्टरीला तीव्र विरोध नोंदवला आहे. तर मोठ्या संख्येने स्थानिक नागरिकांनीही हजेरी लावून विरोधाची ताकद दाखवून दिली. यामध्ये माजी नगरसेवक दया शेट्टी, मयूर पाटील, दशरथ तरे, विजय काटकर, भीमराव डोळस, जनार्दन पाटील, माजी नगरसेविका सुनंदा कोट, संगीता गायकवाड आदी नगरसेवकांनी बैठकीमध्ये सहभाग घेऊन प्रकल्पाला जाहीर विरोध केला. या प्रकल्पामुळे हवा, पाणी, ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे याला विरोध वाढत आहे. यावर घेतलेल्या हरकतीवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ उद्या सुनावणी घेणार आहे. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.